मित्रांनो, ग्रामपंचायत आपले सरकार सेवा केंद्र चालकाच्या नियुक्ती आणि मानधनाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून आज 5 ऑगस्ट 2025 रोजी घेण्यात आलेला आहे. याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR आज 5 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याच्याच संदर्भातील महत्त्वाची अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून 11 ऑक्टोबर 2024 रोजी ग्रामपंचायत स्तरावरती राबवल्या जाणाऱ्या आपले सरकार सेवा केंद्र याच्या केंद्र चालकाच्या नियुक्ती आणि मानधनाच्या संदर्भात काही बदल करण्यात आलेले होते, ज्याच्यामध्ये नियुक्तीचे अधिकार हे ग्रामपंचायत स्तरावरती देण्यात आलेले होते. आपले सरकार सेवा केंद्र केंद्र चालक अर्थात ग्रामोद्योजक यांना प्रतिमहा 10,000 रुपयाचं मानधन हे ग्रामपंचायत स्तरावरती अदा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र या निर्णयामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात संदिग्धता निर्माण झालेली आहे आणि याच अनुषंगाने हा GR रद्द करून, हा GR अधिक्रमित करून 11 ऑक्टोबर 2024 रोजी घेण्यात आलेला निर्णय बदलण्यात आलेला आहे आणि 19 सप्टेंबर 2024 चा जो जुना GR आहे याच्यानुसार आता ग्रामपंचायत आपले सरकार सेवा केंद्र चालकाची नियुक्ती आणि मानधन देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 10 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती. या बैठकीमध्ये आपण जर पाहिलं तर राज्यातील विविध ग्रामपंचायत जे काही केंद्र चालक आहेत यांच्या माध्यमातून मानधन वेळेवरती मिळत नसल्याची तक्रार करण्यात आलेली होती आणि या अनुषंगाने 10 ऑक्टोबर 2024च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले होते, ज्याच्यामध्ये केंद्र चालकाची जी नियुक्ती असेल ती ग्रामपंचायत स्तरावरती करण्यासाठी, ग्रामपंचायत केंद्र चालकांना जे दिलं जाणारं मानधन असेल ते ग्रामपंचायत स्तरावरती अदा करण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला होता. आता याच्यामध्ये बदल करून जो जुना 19 सप्टेंबर 2024चा GR आहे त्या GR नुसार हे मानधन दिलं जाणार आहे. आता 19 सप्टेंबर 2024च्या GR मध्ये काय सांगण्यात आलेले आहे की याच्यामध्ये जे काही 19 जून 2024च्या अटी शर्ती, निकष आणि केंद्र चालकाला दिलं जाणारं मानधन यासाठीच्या जे काही बाबी असतील त्या बाबी लागू राहणार आहेत. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 19 जून 2024चा GR आपण या ठिकाणी आता पाहूयात. मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाहू शकता की जे काही ग्राम रोजगार सेवक असतील त्यांच्याप्रमाणेच ग्रामपंचायत जे काही आपले सरकार सेवा केंद्र चालक असतील यांची नियुक्ती करायला मान्यता देण्यात आलेली होती. परंतु आता ही जी काही मान्यता आहे ती मान्यता रद्द करून ज्याप्रमाणे पूर्वी 19 जून 2024च्या GR नुसार ठरवण्यात आलेले जे काही निकष तरतुदी होत्या त्यानुसार आता ही नियुक्ती केली जाणार आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायत आपले सरकार सेवा केंद्र चालक जे असतील त्यांना या ठिकाणी 10,000 रुपयाचं मानधन देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. परंतु हे मानधन वितरित करत असताना याच्यामध्ये जे काही वेगवेगळे निकष ठेवण्यात आलेले आहेत, याच्यामध्ये आपण एक परिशिष्ट अ जोडण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये G2G सेवा, ग्रामपंचायत स्तरावरील G2C सेवा या केंद्र चालकाला त्यांनी केलेल्या कामाच्या प्रमाणात आणि त्यांच्या केंद्रातील उपस्थितीनुसार जास्तीत जास्त 10,000 रुपये इतकं मानधन देण्यासाठी देण्यात आलेले आहे. आता याच्यामध्ये जे काही दिलं जाणारं मानधन होतं 7,000 रुपये, याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली होती आणि वाढ करून एकूण 10,000 रुपये मानधन करण्यात आले होतं. परंतु याच्यासाठी आपण जर पाहिलं तर जे काही दिल्या जाणाऱ्या सेवा आहेत त्या सेवांचा देखील विचार या ठिकाणी केला जाणार होता आणि अशा प्रकारचे बदल हे 19 जून 2024 रोजी करण्यात आलेलं होतं आणि याच बदलानुसार, या निकषानुसार आता हे मानधन दिलं जाणार आहे आणि याच निकषानुसार, याच GR मधील तरतुदीनुसार आपले सरकार केंद्र चालक जे आहेत ग्रामपंचायत स्तरावरील त्यांची नियुक्ती देखील केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा असा बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. सोबत आपल्याला 11 ऑक्टोबर 2024चा GR, 19 September 2024चा GR, याचप्रमाणे 19 जून 2024चा GR, हे GR सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. धन्यवाद.